हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार, पूजा वगैरे करून घेतली, बाकीची कामं पण आवरली आहेत. फक्त जे आहे माझं गुरुचरित्र जे आहे ते मी श्री सॉरी स्वामीचरित्र जे आहे ते वाचायचं राहिलेलं आहे. कारण सकाळची धावपळ एवढी असते की म्हणजे वेळच नाही भेटला. तरी तरी पण आज आहे ना मी साडेचारलाच उठले, नाही तर मग रोज कसं पाचला पावणे पाचला असं उठणं होतं, पण तरी पण म्हणजे झालंच नाही, ते पूजा वगैरे झाली फक्त. तर म्हटलं आता आरूला ना अंगणवाडीत घेऊन जायचं आहे आणि आज आहे ना त्याचं लसीकरणसुद्धा मला करून घ्यायचं आहे. तर आता त्याच्याविषयी ते जे काय आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. थोडं उशीर होतोय जायला, त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो कंटिन्यू करते. आणि म्हटलं दुपारच्याला तिकडनं आल्यानंतर आहे ना जे काय स्वा म्हणजे स्वामीचरित्र आहे ते मी वाचून घेईल म्हटलं. सो चला आजचा ब्लॉग असंच कंटिन्यू करत राहा. चला
तर चला सकाळची कामं जे आहेत पटापट आवरून घेतली. मगाच म्हटले घाई गडबड खूप जास्त असते सकाळी, म्हणजे सगळी जी घरातली कामं वगैरे आहेत ते आवरून घेतली. आरूला लवकर पटापट रेडी केलं आणि त्याची नाटकं तर भरपूर असतात, पण पटापट रेडी केलं आणि आता ना त्याला घेऊन चालली मी अंगणवाडीमध्ये. एक्साइटमेंट खूप जास्त असते, कधी नाही म्हणत नाही तो शाळेत जायला, नेहमी असं रेडी असतो शाळेत जाण्यासाठी. शाळेत पोहोचलो आणि लगेच तर खेळायला लागला. खूप आवडतं त्याला ते घसरगुंडी वगैरे खेळायला. आणि मॅडमांनी आज आहे ना तिथे सगळ्यांना जे आहे पपई वाटत होते. आरूला अजिबात आवडत नाही, का माहिती नाही, खातच नाही तो, घरी पण खात नाही आणि तिथेही खाल्ली नाही. त्याची पण माझ्याजवळ ठेवली आणि मॅडमांनी आम्हाला सगळ्यांना दिली होती, जास्त होती म्हणून त्यांनी बायकांना दिल्या. आणि मुलांचं कसं असतं ना, आता त्यांना जर त्यांच्या वयाची मुलं भेटली तर ते खाणं पिणं सगळं विसरतात आणि लागतात खेळायमध्ये. तसंच होतं त्याचं पण, इथे गेला की खूप खेळतो, खूप मनसोक्त खेळत होतो डायरेक्ट इथे गेल्यानंतर. तर आज आहे ना मुलांना खाऊमध्ये दिलेले होते इथे वटाणे. त्याच्यानंतर खाऊ वगैरे खाऊन घेतला आणि परत लागला होता खेळायला.
रडू नको बस, रडू नाही. तर चला आत्ता जे आहे घरी आलो, टिकलीच उडाली माझी, फ्रेश झाले थोडं. आणि साहेबांची थोडी चिडचिड चालू आहे, सकाळी पण लवकर उठला होता थोडा त्याच्यामुळे. आणि अजून माझं जेवण बाकी, त्याने तसं तिथे खाल्लं आहे खिचडी, नंतर पण त्यांना खिचडी दिली होती त्याच्यामुळे खाल्लंय ना. आता चिडचिड चालू आहे झोपण्यासाठी, आता त्याला झोपू घालते, जेवण करते आणि मग आता मी बाकीचा ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करते. काय झालंय आरूला रडायला? चांगलं खेळत होतं तिथे आणि घरी आल्यानंतरच असं झालं काय रे? हम्म तर आता चला, माझं जेवण वगैरे झालं आहे आणि आरूला आहे ना मी झोपू घालण्याचा प्रयत्न केला पण अजिबात झोपला नाही, त्याच्यामुळे बसलाय आता, म्हणजे खेळतोय जरा. आणि लसीकरणाचं सांगायचं झालं तर मी तुम्हाला म्हटलं होते की सकाळी सांगते व्हिडिओमध्ये. तर लसीकरणाचं झालं काय ना, काल काल आहे ना त्यांना जंतुनाशकची एक गोळी दिली होती शाळेमध्ये, तर ती गोळी घेतलेली होती. त्याच्यामुळे त्या मॅडमांनी, ज्या अंगणवाडीच्या मॅडम होत्या त्यांनी जिथे लसीकरणाचं असतं तिथे कॉल करून पाहिला की आहे का नाही त्याचा डोस वगैरे त्याच्यासाठी, आणि विटॅमिन एचा काहीतरी डोस बाकी त्याचा, बाकीची लस वगैरे झाले आहेत. तर त्यांनी कॉल केला, पण मग ते म्हटले की जर आता मुलांना कालच दिलेल्या होत्या, त्याच्यामुळे ते म्हटले मुलांना जर तुम्ही ती गोळी दिली असेल जंतुनाशकची तर एक महिन्यानंतरच त्याला डोस घ्यायला लागेल, कारण ते लगेच रिॲक्ट वगैरे होऊ शकतं म्हणून असं काहीतरी म्हटल्या त्या. तर त्या म्हटल्या की घेऊ शकत नाही वगैरे, तर तुम्ही डायरेक्ट जे आहे ती एक महिन्यानंतर घ्या. त्याच्यामुळे आता काही मी गेले नाही त्याला डोस देण्यासाठी, तर आता एका महिन्यानंतर बघू, कारण गोळी वगैरे घेतली. आणि मागे काय व्हायचं ना, आरूचं थोडं पोट साफ होत नव्हतं, पण मग काल जी जंतुनाशकची गोळी घेतली ना अंगणवाडीमध्ये दिली त्यांनी, आणि बऱ्यापैकी त्याला आता फरक पडला. आणि आतापर्यंत आहे ना आम्ही भरपूर वेळेस आरूला पाहिलं, सरकारीचं जे काय औषधं आम्ही त्याला दिली एक दोन वेळेस, तर त्यांचं त्या त्या औषधांचं त्याला ना ख खरंच खूप लवकर फरक पडतो. त्याच्यामुळे दिली ती गोळी आणि बऱ्यापैकी त्याला आता नाही का पोट वगैरे मोकळं होतं त्याचं. सो चला, त्याच्यामुळे गेली तर काय नाही, एक महिन्यानंतरच आता द्यायचं आहे. आणि चला आता त्याला झोपला तर नाही, तर म्हटलं आज आहे ना मला फूड कलर बनवून घ्यायचा आहे घरी. तसं मी ना वापरत नाही, पण आपण काही भाज्या वगैरे केल्या नाही का, आपण आता असं सोयाबीन चिल्ली असेल किंवा इतर गोष्टी, तर त्याच्यामध्ये आपण फूड कलर यूज करत असतो. तर मला असं वाटतं ना फूड कलर यूज करण्यापेक्षा आहे ना आपण घरीच बनवून यूज करू शकतो आणि तो पण खूप नॅचरल आहे. तर चला काय रेसिपी आहे ती तुमच्यासोबत शेअर करते.
तर आता चला, जो काय आपल्याला फूड कलर बनवायचा आहे त्याच्यासाठी ना मी सगळ्यात पहिले घेतलेला आहे, सगळ्यात पहिले नाही आपल्याला एकच लागणार आहे. इथे घेतलेला आहे मी बीट. आणि हो, आपण बीटचा जो आहे नॅचरली कलर बनवणार आहोत घरच्या घरी आणि खूप म्हणजे नाही का आपलं हेल्दी वगैरे आहे तो, खूप छान. आणि याचे अनेक उपाय उपाय आहेत. आपण त्याचा फूड कलर म्हणूनच नाही तर नाही का आपल्याला जर आता एखादी वेळेस बघा पराठेच बनवायचे आहेत, बीटचे बीटचे बनवायचे आहेत, तर काय करायचं ना, आता ते पावडर वगैरे मी तुम्हाला कशी काय बनवायची आहे ते पुढे सांगेलच. तर त्या पावडरला आपण बऱ्याच नाही का याच्यात यूज करू शकतो, जसं की फेस पॅक म्हणाय म्हणायचं झालं किंवा बीटचे पराठे बनायचं झालं, खूप साऱ्या याच्यात यूज करू शकतो. आणि फूड कलरमध्ये सुद्धा, फूड कलर तर ऑब्व्हियसली आहेच. तर आता हे बघा, इथे ना मी एक असं बीट घेतलं आहे. तुम्हाला जर छोटं बनवायचं असेल किंवा छोटं बीट असेल तर ते घ्या. माझ्याकडे एवढं एक होतं मोठं, त्याच्यामुळे मी तेच घेतलं आहे. आता त्याला अगोदर मी जे आहे छान धुवून वगैरे घेतलं. आता त्याला आहे ना मी छान जे आहे त्याचं वरचं जे साल आहे ते काढून घेते.
त्याच्या साईडचे जे देठं वगैरे होते ते मी व्यवस्थित काढून घेतले आणि आता त्याला ना व्यवस्थित जे आहे पील करून घेते, म्हणजे त्याचं जे वरचं साल आहे ते व्यवस्थित काढून घेते. आणि त्याच्यानंतर जे आहे आपण ही जी अशी आता घे माझ्याजवळ किसणी आहे, तर ह्या किसणीला आहे ना म्हणजे बारीक असं असतं बघा, बारीक बारीक साचा असतो, त्याच्याने जे आहे ते मी ना व्यवस्थित किसून घेते याला. आता पूर्ण जे बीट आहे ते आपल्याला किसून घ्यायचं आहे व्यवस्थित. खूप सारे फायदे आहेत, खूप सारे बेनिफिट्स आहेत बीटचे. याच्यामध्ये खूप असे विटॅमिन्स, मिनरल्स आहेत, ते आपल्या शरीरामधलं जे हिमोग्लोबिन कमी झालेलं असतं ते सुद्धा वाढवण्यामध्ये मदत करतं आणि बरंच त्याच्यामध्ये असे फायदे आहेत, आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे ते. तर आता चला सगळं बीट जे आहे ते मी व्यवस्थित किसून घेतलं आहे आणि याला आहे ना आपल्याला याच ताटामध्ये ना आता व्यवस्थित जे आहे पसरवून घ्यायचं आहे. दुसरं ताट वगैरे म्हणजे असं मोकळंच घेतलं आहे मी ताट, म्हणजे कसं लवकर वाळेल वगैरे. आता याला आपल्याला काही शिजवायचं वगैरे नाही आहे, याला आहे ना आपल्याला उन्हामध्ये छान असं दोन ते तीन दिवस आहे ना छान असं कडकडीत वाळवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ते मिक्सरमध्ये व्यवस्थित दळता आलं पाहिजे अशा पद्धतीने. तर छान त्याला जे आहे पूर्ण त्याचं मॉइश्चर निघेपर्यंत छान त्याला वाळवून घ्यायचं आहे. आणि हे बघा याचा कलर कसा सॅफ्रॉनसारखा वाटतंय, असं वाटतंय ते सगळं सॅफ्रॉनच टाकलंय खाली, म्हणजे केसर टाकल्यासारखंच वाटतंय ते सगळं ते. तर चला बीट जे आहे ते वरती वाळण्यासाठी ठेवलं आणि मी वरती टेरेसवर आलेली आहे म्हटल्यावर आरूचं तर काम इम्पॉर्टंटच होतं. तर आला आणि लागलाय बरोबर खेळायला. आणि हे जे संत्र्याचे साल आहे ते ना मी अगोदर ठेवले होते, म्हणजे ताई नव्हत्या पण नंतर जे आहे ते मी आले होते आणि त्यांच्याजवळ जे आहे ते ठेवण्यासाठी मी दिलं होतं. तर बऱ्यापैकी वाळले ते, फक्त थोडं असं नॉर्मल मला ते ओलसर वाटत होतं, त्याच्यामुळे मी जे आहे ते बीटजवळ परत म्हणजे वाळण्यासाठी ठेवलं आणि म्हटलं आता दोन तीन दिवसानंतर दोघंच जे आहे ते सोबत नेईल, कारण छान कडक वाळतील. आणि हे बघा आम्हाला ना जायची घाई खूप असते आणि यायची घाई खूप असते. तर इकडे आजींकडे गेला आणि आजींना म्हणतो, आजींनी बाल्कनीमध्ये हे झाडांजवळ आहे ना असे छोटे छोटे प्राणी ठेवलेत, आता दादांचे असतील ते लहानपणीचे, तर ते ठेवलेत आणि त्याच्यात आहे ना टायगर आहे, तर आम्हाला तो टायगर खूप आवडतो म्हणून तो वरती वगैरे आला की बाल्कनीमध्ये येतो आणि आजींना म्हणतो की मला टायगर दाखवा असं. तर इथे ते झाडाजवळच त्यांनी ठेवले छोटे छोटे, तर ते बघायला त्याला आवडतं. तर वरती आलो होतो तर आला तो इकडे, आजींना म्हटलं मला टायगर बघायचा आहे म्हणून. तर ताईंनी जे आहेत खूप छान अशी नंतर परत एक प्लांट लावली त्यांनी, अगोदर जे लावलेली होती पण नंतर परत जे आहे त्यांनी प्लांट वाढवली वगैरे. आणि ताईंचं बघून बघूनच आहे ना मला पण आता आहे ना झाडं लावायला खूप अशी आवड म्हणजे निर्माण व्हायला लागली. पण काय होतं ना आता इकडे जर लावून घेतले पण मग नाशिकच्या आमच्या घरात आहे ना म्हणजे जागा थोडी कमी आहे, तर म्हटलं तिकडे ठेवणार कुठे, म्हणून मी काय एवढी झाडं वगैरे लावत नाही आहे. जेवढे आपली थोडीफार लाव लावता आली तेवढीच मी लावण्याचा प्रयत्न करते.
कारण तिकडे इकडनं लावून घेईल, म्हणजे प्लांट वगैरे सगळं लावून घेईल, कुंड्या वगैरे होतील, पण नाशिकच्या घरात ठेवायला जागा नाही, त्याच्यामुळे थोडं मी नाही का हात आवरता घेते. तशी इच्छा खूप होते लावायची, पण मग आता बघू पुढे अजून कसं काय होतं. त्याच्यानंतर आहे ना घरी आले, आरूला झोपू घातलं आणि सकाळी ना माझं थोडं पूजा राहिलेली होती, म्हणजेच जे स्वामी चरित्र वाचायचं राहिलेलं होतं ते मी वाचायला घेतलं. एरवी तर खूप उशीर होत होता, पण मग आज मी थोडं म्हणजे वेळात वेळ काढला दुपारून आणि म्हटलं पहिले वाचून वगैरे घेते.
तर चला मंडळी, सगळं मी वाचून वगैरे घेतलं आहे. आरूसुद्धा उठलाय आणि इकडे जे आहे ते मी आता डाळ भात लावलाय, कारण जायचं आहे ते म्हणजे मंदिरामध्ये. गुरुवार आहे, तर गुरुवारी आम्ही जात असतो. तुम्ही व्हिडिओ वगैरे जर कंटिन्यू पाहत असाल तर तुम्हाला माहीत असेल, तर जात असतो. त्याच्यामुळे जे आहे लवकर स्वयंपाकाचं चालू आहे. आणि चला आजचा जो ब्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला तर मग भेटूया असेच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चला बाय बाय.